लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर NarendraModi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. चारशे पारचा नारा फेल गेल्याने भाजपाला मित्र पक्षांबरोबर सत्ता स्थापन करावी लागली. रविवारी दिग्गज नेते मंडळी, संत महंत तसंच सेलिब्रिटीजच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी एनडीए मधील जवळपास सत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. त्यामुळे भाजपाला सत्ता स्थापनेसाठी इतर पक्षांवर अवलंबून राहावं लागलं नव्हतं. मात्र यावेळी चित्र पालटलं. त्यामुळे भाजपाने अनेक मित्रपक्षांच्या नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपदं दिली आहेत. मात्र महाराष्ट्रातील मित्रपक्षांवर अन्याय केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यावरून सध्या राजकीय वर्तुळात एक वेगळीच चर्चा पाहायला मिळते. Maharashtra आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यात हार पत्करावी लागल्याने भाजपा महाराष्ट्राच्या बाबतीत दुजाभाव करत असल्याची चर्चा शपथविधी सोहळ्यानंतर होऊ लागली. नेमकं भाजपाने खरंच महाराष्ट्रावर अन्याय केलाय का? नेमकं महाराष्ट्रात कोणाला भाजपाने डावललंय? याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. भाजपाने दोन खासदार असलेल्या एच डी कुमारस्वामी यांच्या जनता दल सेक्युलर या पक्षाला दोन कॅबिनेट मंत्रिपदं दिली आहेत. तर केवळ एक खासदार असलेल्या जितन राम मांझी यांच्या हिंदुस्तान आवाम मोर्चा या पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद दिलंय. मात्र सात खासदार निवडून आलेल्या शिंदे यांच्या Shivsena ला केवळ एकच राज्यमंत्रीपद देण्यात आलं. इतकंच नव्हे तर एक खासदार निवडून आलेल्या Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही पद देण्यात आलं नसल्याने महाराष्ट्रावर भाजपा अन्याय करत असल्याचा आरोप लावला जातोय. एकंदर हा प्रकार पाहता भाजपा कायमच महाराष्ट्रावर अन्याय करतोय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला भाजपा घेत असल्याचं कित्येकांनी सांगितलंय. भाजपाने मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील सहा नेत्यांचा समावेश केलाय. यामध्ये नितीन गडकरी, पियुष गोयल या दोघांना कॅबिनेट मंत्रिपद, तर मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, प्रतापराव जाधव आणि रामदास आठवले यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलंय. भाजपाने तब्बल अठ्ठेचाळीस खासदार असणाऱ्या महाराष्ट्रातील केवळ दोनच नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपद दिल्याने त्यांच्यावर टीका होऊ लागली. यामागे नेमके भाजपाचे पक्षश्रेष्ठी कारणीभूत आहेत की केंद्राकडूनच हा निर्णय घेण्यात आलाय, याबद्दल अद्याप कुणीच स्पष्टीकरण दिलेलं नाही. Ajit Pawar गटाचा पुढील मंत्रिमंडळ विस्तारात विचार केला जाईल असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलंय. Ajit Pawar गटाकडून प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. इतकंच नव्हे तर त्यांच्या पक्षातून निवडून आलेले एकमेव खासदार सुनील तटकरे हे मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचंही बोललं जात होतं. पण आयत्या वेळी त्यांच्या पक्षाला कोणतंही मंत्रिपद मिळणार नसल्याचं जाहीर झालं आणि एकूणच भाजपाने महाराष्ट्रावर अन्याय केला असल्याचा विरोधकांचा आरोप जोर धरू लागला. आता लवकरच मोदी थ्री पॉईंट ओ सरकारची पहिली कॅबिनेट मीटिंग पार पडणार असून साऱ्या देशाचं लक्ष या मीटिंगकडे लागलंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.